हॅलो फ्रेंड्स, आपण जर समाजसेवा अधीक्षक याकरिता फॉर्म भरला असेल तर त्यामधील महत्त्वपूर्ण टॉपिक सामाजिक कृती आणि समाज म्हणजे सोशल ॲक्शन अँड सोशल यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. याआधी देखील आपण एकूण 5 व्हिडिओ ऑलरेडी समाजसेवा अधीक्षक तांत्रिक प्रश्नावर बनवले आहेत, ते देखील आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे, RTI वापरण्याचा समाजासाठी फायदा काय? RTIचा फुल फॉर्म आहे राईट टू इन्फॉर्मेशन, म्हणजे माहितीचा अधिकार. माहितीच्या आधारे जबाबदारी ठरवता येते, व्यवस्था वाढवणे, जाहिरात की टीका. तर RTI वापरण्याचा समाजासाठी फायदा काय? तर विद्यार्थी मित्रांनो, जेवढेही प्रश्न बघणार आहोत त्याची उत्तरे आपण खाली गेस करू शकता. उत्तर गेस करायचं आणि खाली कमेंट करायचं. तर याचा राईट आन्सर आहे माहितीच्या आधारे जबाबदारी ठरवता येते. पुढील प्रश्न, राईट टू प्रोटेस्ट का आवश्यक आहे? ऑप्शन आहेत अन्यायाविरुद्ध लोकांनी आवाज उठवता यावा, TV पाहण्यासाठी, नोकरी मिळवण्यासाठी की संपत्ती वाढवण्यासाठी. तर राईट टू प्रोटेस्ट का आवश्यक आहे? योग्य उत्तर आहे अन्यायाविरुद्ध लोकांनी आवाज उठवता यावा म्हणून. पुढील प्रश्न, फ्रीडम ऑफ असेंब्ली म्हणजे काय? शांततामय सभा घेण्याचा अधिकार, सरकारी आदेश, खाजगी माध्यमात हक्क की विधिमंडळ प्रवेश. तर फ्रीडम ऑफ असेंब्ली म्हणजे शांततामय सभा घेण्याचा अधिकार. पुढील प्रश्न, लीगल लिटरसीचा उद्देश काय आहे? नागरिकांना त्यांच्या कायदेशीर अधिकारांची माहिती देणे, फक्त वकील बनवणे, शिक्षण योजना की व्यवसाय करणे. तर लीगल लिटरसीचा उद्देश काय आहे? योग्य उत्तर आहे नागरिकांना त्यांच्या कायदेशीर अधिकारांची माहिती देणे. पुढील प्रश्न, ग्रासरूट इनोव्हेशन म्हणजे काय? स्थानिक पातळीवरील नवीन उपाययोजना, औद्योगिक उत्पादन, व्यापार वाढ की सरकारी यंत्रणा. तर ग्रासरूट्स इनोव्हेशन म्हणजे काय? तर स्थानिक पातळीवरील नवीन उपाययोजना. पुढील प्रश्न, सामाजिक कृतीचा परिणाम काय होतो? सामाजिक बदल, व्यवसाय वाढ, मनोरंजन की तणाव. तर सामाजिक कृतीचा परिणाम काय होतो? योग्य उत्तर आहे सामाजिक बदल. पुढील प्रश्न, नॉन व्हायलंट प्रोटेस्ट म्हणजे काय? शांततामय निषेध, तोडफोड, हिंसक आंदोलन की चित्रकृती. तर नॉन व्हायलंट प्रोटेस्ट म्हणजेच शांततामय निषेध. पुढील प्रश्न, अहिंसा ही संकल्पना कोणत्या विचारसरणीतून आली आहे? गांधीवादी विचारसरणी, मार्क्सवादी, आध्यात्मिक साहित्य की पाश्चात्य विचार.
तर लक्षात घ्या, अहिंसा ही जी संकल्पना आहे ती गांधीवादी विचारसरणीतून आली आहे. पुढील प्रश्न, सामाजिक कृतीत लोकसहभाग का आवश्यक आहे? बदल जनतेतूनच येतो, सरकारला दोष देण्यासाठी, पैसे मिळवण्यासाठी की टीका करण्यासाठी? तर सामाजिक कृतीत लोकसहभाग का आवश्यक आहे? योग्य उत्तर आहे बदल जनतेतूनच येतो, म्हणजेच ऑप्शन क्रमांक अ. पुढील प्रश्न, सोशल रिफॉर्म म्हणजे काय? समाजात सकारात्मक बदल घडवणे, उद्योग वाढवणे, यंत्र वापरणे की शासन बदलणे? तर सोशल रिफॉर्म म्हणजे काय? तर समाजात सकारात्मक बदल घडवणे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही प्रश्न बघायचे, त्यापूर्वी लक्षात घ्या, समाजसेवा अधीक्षक याकरिता आपण जो टेक्निकल टॉपिक आहे त्यावर 1800+ प्रश्न तयार केलेत आणि जो नॉन टेक्निकल पोर्शन आहे त्यावर 18,000+ प्रश्न तयार केले आहेत. हे दोन्ही मटेरियल जर आपणाला पाहिजे असेल तर आपण 9356256037 यावर व्हॉट्सअप करू शकता. तुम्हाला अधिकची माहिती प्रोव्हाइड केली जाईल किंवा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अधिकची माहिती प्रोव्हाइड केली जाईल. तसेच हा जो कोर्स आहे तो तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. पुढील प्रश्न, सामाजिक कृती कोणत्या आधारावर असते? सक्रिय व जनतेसह आधारित, गुप्त व बंदिस्त, खाजगी की फक्त नोंदी? तर सामाजिक कृती कोणत्या आधारावर असते? योग्य उत्तर आहे सक्रिय व जनतेसह आधारित. पुढील प्रश्न, सायलंट मार्च कशाचा प्रकार आहे? शांततामय निषेध, घोषणा देण्याचा प्रकार, गाण्याचा प्रकार की निवडणूक प्रचार? तर सायलंट मार्च म्हणजे काय? शांततामय निषेध. पुढील प्रश्न, जन चळवळ ही संकल्पना काय दर्शवते? लोकांच्या सामूहिक कृतीने सामाजिक बदल घडवणे, बाजार व्यवस्था, फक्त टीका की शासन निर्णय? तर जन चळवळ ही संकल्पना काय दर्शवते? राईट आन्सर आहे लोकांच्या सामूहिक कृतीने सामाजिक बदल घडवणे. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती संस्था सामाजिक कृतीस प्रोत्साहन देते? ऑप्शन आहेत NGO, bank, company की हॉटेल. सोपा प्रश्न आहे. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक A, NGO, non government organisation. पुढील प्रश्न, सामाजिक कृतीचा मुख्य उद्देश कोणता आहे? सामाजिक न्याय मिळवणे, सत्ता मिळवणे, कर्जमाफी करणे की शेती वाढवणे? तर सामाजिक कृतीचा मुख्य उद्देश जो आहे तो आहे सामाजिक न्याय मिळवणे. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणती सामाजिक कृतीची शांततामय पद्धत आहे? ऑप्शन आहे धरणा, तोडफोड, बंद की हल्ला.
तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, धरणा. पुढील प्रश्न, सामाजिक कृतीचा प्रभाव वाढवण्यासाठी काय आवश्यक आहे? जनतेचा सहभाग, पोलीस हस्तक्षेप, राजकीय प्रचार की खाजगी गुंतवणूक? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, जनतेचा सहभाग आवश्यक आहे. पुढील प्रश्न, सामाजिक परिवर्तन घडवण्यासाठी काय महत्त्वाचे असते? लोकशिक्षण व जनजागृती, मोठे फंड, जाहिरात की मनोरंजन? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, लोकशिक्षण व जनजागृती. पुढील प्रश्न, राईट टू इन्फॉर्मेशन ही कोणत्या प्रकारची सामाजिक कृती आहे? कायदेशीर उपाय, हिंसक चळवळ, बँकिंग योजना की औद्योगिक धोरण? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, कायदेशीर उपाय. पुढील प्रश्न, सामाजिक कृतीचा एक परिणाम कोणता असतो? समाजात सजगता निर्माण करणे, कर वाढतो, शिक्षक कमी होतो की व्यापार बंद होतो? तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक अ, समाजात सजगता निर्माण होते. तसेच लक्षात घ्या, समाजसेवा अधीक्षक याकरता जो टेक्निकल पोर्शन आहे त्यावर आपण 1800+ प्रश्न तयार केले आहेत. याची जी प्राईज आहे ती आहे 299. परचेस करण्याकरता आपण 9356256037 यावर व्हॉट्सअप करू शकता किंवा हा जो कोर्स आहे तो तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तसेच जो नॉन टेक्निकल पोर्शन आहेत म्हणजेच परीक्षेत 60 प्रश्न 120 गुणांसाठी, यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, सामान्य ज्ञानचे 4700 प्रश्न, चालू घडामोडी 5000 प्रश्न, 110 सर्व प्रश्नपत्रिका, 10 फुल लेंथ टेस्ट, TCS IBPS परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, मराठी व्याकरणाचे प्रश्न आणि नोट्स, इंग्लिश ग्रामर आणि ॲप्टिट्यूड हे प्रश्न तुम्हाला भेटणार आहेत. टोटल प्राईज आहे 18,500, 18,500+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 499. हा कोर्स परचेस करण्याकरिता 9356256037 यावर व्हॉट्सअप करू शकता किंवा सेम कोर्स तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील घेऊ शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. यामध्ये सर्व PDF भेटतील, सोबत तुम्हाला ऑनलाईन टेस्ट देखील भेटतील. ऑनलाईन टेस्टमध्ये तुम्हाला मल्टिपल अटेम्प्ट आहेत, त्यानंतर तुमचा रँक भेटेल आणि त्या ठिकाणी टायमर देखील आहे. तर तुम्ही ॲप्लिकेशन थ्रू देखील कोर्स परचेस करू शकता. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा. Thank you.